Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या आज आंदोलन लढ्यास यश आलेलं आहे. सर्व मराठा बांधवांसाठी आजचा सोन्याचा दिवस आहे आणि आज ज्या मागण्यासाठी मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर आमरण उपोषणासाठी बसले होते, खरोखरच त्याची दखल आज सरकारने घेतली आहे. सरकारला या आंदोलनाच्या मागणीसाठी झुकावं लागलेलं आहे आणि सरकारने सर्व मागण्या आमच्या मराठा समाजाच्या पूर्ण केल्या. त्यामुळे आज मुदखेड तालुक्याच्या वतीने सर्व मराठा बांधव, सकल मराठा बांधवांच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो आणि ज्या मागास वर्गामध्ये आर्थिक दृष्ट्या दुर्बल होते त्या मराठ्यांना आज न्याय मिळालेला आहे आणि ही न्यायाची लढाई मनोज जरांगे पाटलांनी आज जिंकली म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि या निमित्ताने पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांचे आभार मानतो आणि सरकारचंही या निमित्ताने म्हणजे गॅजेटमध्ये, हैदराबाद गॅजेटमध्ये समावेश केला त्याबद्दल सरकारलाही आमची दखल घेतली त्याबद्दल सरकारचे आभार मानतोय.
आपण पण मुंबईला जाऊन आले आंदोलनासाठी, तर आपल्याला कसा अनुभव?
आम्ही ज्यावेळेस मुंबईला गेलो त्यावेळेस मराठा समाजाची जी एकजूट होती, लढ्याची जी लढा जो होता मनोज जरांगे पाटलांनी उभारलेला, त्या लढ्यामध्ये प्रत्येकाच्या मनात ही एक ध्यास होता की आम्ही सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात का आता आमचा सरकार आज जे मराठ्याचे म्हणजे ज्या पद्धतीने मराठ्याची शैक्षणिक दृष्ट्या जी का जी काही हानी होत होती त्या हानीच्या दृष्टीने हा जो लढा होता तो लढा यशस्वी होणे हे प्रत्येक मराठा समाजाच्या बांधवाच्या मनामध्ये एक भावना होती.